नमस्कार, वनश्री जंगल धनसंपदेमध्ये आपलं स्वागत आहे. VANASHRI Jadibuti आणि वनश्री मध सेंटरच्या माध्यमातून आपण मधमाशी व्यवसायाच्या संदर्भात आपण माहिती घ्यायचीच आहे. पण मधमाशीची जी काय अलीकडं therapy चाललेली आहे, म्हणजे मधमाशी चावल्यानंतर बऱ्याचशा आजारांच्यावर त्याचा उपयोग केला जातो. संधिवात किंवा असे जे जुने आजार आहेत त्यांच्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. तर ते नेमकं मधमाशी therapy वर अगदी आता संशोधन चालू आहे. पण आपण आता त्या मधमाशी नेमकी कशी चावा घेते आणि ते आपण कशा पद्धतीनं हे करायचं आहे ते पाहूया. चला तर.
मधमाशी जी आपण पाळतो त्या अशा पेटीत भरल्या जातात आणि पेट्यात भरून मग त्यांना आपण त्याच्यातून मध संकलन करतो. तर आता ह्या मधमाशी आपल्याला त्याचा डंक घ्यायचा आहे, दंश करते ती. तर कधी कधी काय होतं, मधमाशा ॲग्रेसिव्ह म्हणजे रागाच्या भूमिकेत असतात, त्यावेळी स्वतःहून आक्रमण करतात आणि स्वतःहून आक्रमण केल्यानंतर आपल्याला तिथून पळून जावं लागतं किंवा सेफ्टी ड्रेस त्याचे घालून, मास्क घालूनच आपण मधमाशा काढतो किंवा हे मधमाशांचं पोळं भरतो. तर कधीकधी त्या चावत नाहीत किंवा त्यांना त्रास वाटला तर त्या चावतात. पण आता आपल्याला ही मधमाशी आपल्याला चावून घ्यायची असेल तर त्याला थोडं त्रास दिल्यानंतरच मग ती डंक घेण्यासाठी रागानं थोडंसं मग काय करते, डंक घेते. तर कदाचित आता ह्या माशीला अजून राग आलेला नाही आहे, त्यामुळं ती चावायच्या भूमिकेत नाही आहे. कारण का तिनं चावा घेतल्यानंतर ती तिचं जीवन मर्यादा संपून जाते आणि ती मरण पावते. त्यामुळे शक्यतो जर धोका काय असेल अशा परिस्थितीतच त्या ॲग्रेसिव्ह होऊन चावा घेतात. कारण का त्याच्यात संरक्षण करणाऱ्या ज्या माशा असतात त्या माशा प्रामुख्यानं चावतात आणि ज्या कामकरी माशा असतात त्या माशा मध गोळा करण्यासाठी बाहेर गेलेल्या असतात आणि त्या मध गोळा करतात. तर ज्या संरक्षण करणाऱ्या माशा असतात त्यांनी त्या शक्यतो अशा पद्धतीनं पटकन डंक घेतात. तर आता बघू आपण पुन्हा त्याच्यातले माशा अशा पद्धतीनं आपल्याला मिळतात काय बघू. तर आता भरपूर माशा आपण घेतलेले आहेत, त्यांना त्या माशांना पेटीत सोडलं पाहिजे. हे आपण पेटी भरतानाच आपण हा व्हिडिओ केलेला आहे. पेटी भरत भरतच आपण त्याचा डंकाची जी therapy आहे किंवा एक उपचार पद्धती आहे, ती उपचार पद्धती भविष्यात आता प्रचलित आहे. बऱ्याचशा ठिकाणी त्याचं प्रचलन आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी लोकांना या उपचार पद्धतीमुळं समाधान मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आता आपण बघू ही माशी काय करते. ही आपला डंक घेते, दंश करते काय बघू. ती पण केलेलं नाही तिनं पण दंश. तर अशा पद्धतीनं आपण आज मधमाशीचा दंश थोडासा त्रासदायक असतो. त्याच्यातलं जे व्हेनम असतं म्हणजे जे टॉक्सिन असतं ते काय करतं, सूज आणतं. तर आता हा पकडले बघा. आता या पद्धतीनं तिनं आता दंश केलेला आहे. दंश केल्यानंतर ती काय करते, इंजेक्ट करते आतमध्ये टॉक्सिन आणि इंजेक्ट करून मग काय करते, ते जे इंजेक्ट केल्यानंतर ती मग आपल्याला बाहेर तिचं ते जे कोसू असतं म्हणजे छोटं जे नांगा किंवा त्याला जी सुईसारखा भाग असतो त्याला छोटे छोटे त्याच्यावर अँकरसारखे वरती छोटे छोटे हे आतमध्ये असतात थोडे, त्यामुळे ते आतमध्ये जाण्यासाठी त्याचा मार्ग असतो. आतमध्ये स्किनच्या आतमध्ये ते एकदा गेलं की पुन्हा ते बाहेर आतमध्येच अडकतं आणि ती माशी काय होते, माशीच्या पाठीमागून गुदद्वारातून ते निघतं आणि ती माशी मग मृत्युमुखी पडते किंवा तिचं अशा पद्धतीनं दोन माशांनी आता तिथे डंक केलेले आहेत. ते आता आपण त्याच्यातले अडकलेले आतमधले जी त्याचे जे नांगे छोटे छोटे आहेत, सुई आहेत, त्या आपण काढणं गरजेचं आहे. कारण का त्या जर तशाच राहिल्या आतमध्ये तर त्याच्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं. तर ते अगदी बारीक पद्धतीनं काढून घेणं गरजेचं आहे.
आता therapy करतात की जेणेकरून मधमाशी च्या डंकामुळे बरेचसे आजारांच्यावर आता उपचार पद्धती चालू झालेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. आणि एक नवीन पुढचा व्हिडिओ घेऊन आपण जो आपला वनश्री जो Vanashri Jadibuti आणि मध सेंटर म्हणून आपण एक चॅनल नव्यानं चालू केलेला आहे, त्याच्याशी कनेक्टेड राहा. चला तर मग वनश्री जंगल धनसंपदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.